नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज 4 डिसेंबर, तर 4 डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि दत्तजयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर दत्तजयंतीचा पाळणा मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. असा पाळणा तुम्ही तुमच्या देवासमोर, दत्तजयंतीसमोर किंवा स्वामींसमोर सुद्धाही पाळणा म्हणा, त्यामुळे तुम्हाला खूप सारे फायदे होणार. आणि दत्तात्रयाचा पाळणा हा तुम्ही दत्तजयंतीला तुमच्या घरात म्हटलाच पाहिजे. तर मी दत्तजयंतीचा पाळणा कसा म्हणायचा हे तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जो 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 रे जो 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 तू मी ऐसे उमजो प्रेम पालक दत्तात्रया, पाळणा हलविते अनुसया, बोधुनी निज रूप समजाया, भवभ्रम हा उडवाया, जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो. रजगुणी तू भ्रमया, श्रमलासी तानया, सुखे निज आता सकया, धरे रे स्वरूपी लया, जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो दत्तात्रया. तमोरूपे तू सदाशिवा, विश्रांती घे देवा, धरे रे स्वरूपी तू भावा, संहारित विश्वा, जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो दत्तात्रया. विष्णू सात्विक तू अहंकार, दैत्याचा संहार करिता श्रमिलासे अपार, आता समजय सार, जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो दत्तात्रया. ऐसा आनंद पाळणे मालोगातसे जाण, सद्गुरु कृपेने आपण दत्त निरंजना, जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो प्रेम पालखा दत्तात्रया, पाळणा हलविते अनुसया, बोधुनी निज रूप समजाया, भवभ्रम हा उडवाया, जो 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 रे. तर हा आहे दत्तात्रयाचा पारंपरिक पाळणा. हा पाळणा दत्त जयंती निमित्त दत्तात्रयाचा जन्मदिवस असल्याने म्हटला जातो. तर तुम्ही हे पाळणा म्हणून दत्त जयंती साजरी करू शकता. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.